शाह सुनो शिवशेषा मुद्रा भद्राय राजते या छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजमुद्रेस वंदन करून मी श्रावणी सौदागर गिड्डे, सहावी ब ची इव्हिनिंग स्कूलची विद्यार्थिनी, तुमच्यासमोर विषय मांडते छत्रपती शिवाजी महाराज. 400 वर्षांपूर्वी जिजाऊंच्या कुशीत जन्मलेलं निरागस बाळ म्हणजे शिवबा, एकीकडे संयमाचा घाट म्हणजे शिवबा, सळसळत्या रक्ताची लाट म्हणजे शिवबा, दुश्मनाच्या काळजातही पवित्र स्थान निर्माण करणारा किमयागार म्हणजे शिवबा, किमयागार म्हणजे शिवबा. तलवार तर प्रत्येकाच्याच हातात होती, पण स्वराज्य निर्माण करण्याची छाप फक्त आणि फक्त माझ्या राजांच्याच रक्तात होती, माझ्या राजांच्याच रक्तात होती. शिवबा हा फक्त तीन अक्षरी शब्द नाही, तर हा एक मंत्र आहे, जो मंत्र उच्चारताच अंगातील रक्त सळसळायला लागतं आणि एकीकडे सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह सुरू होतो. सागराचं पाणी कधी आटणार नाही, माऊलीची माया कधी तुटणार नाही. सागराचं पाणी कधी आटणार नाही, माऊलीची माया कधी तुटणार नाही. हा जन्मच काय, असे हजार जन्म झाले तरीही छत्रपती शिवाजी महाराजांचा नाद कधी सुटणार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचा नाद कधी सुटणार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केले, परंतु स्वराज्य निर्माण करत असताना त्यांच्याकडे प्रचंड सैनिक साठाही नव्हता आणि शस्त्रपुरवठाही नव्हता. त्यामुळे सुरुवात ही शून्यातूनच झाली. छत्रपती शिवाजी महाराजांनी सैनिक गोळा केली नाही, तर या स्वराज्यावर प्रेम करणारी माणसं गोळा गोळा केली आणि त्यांच्या हातात शस्त्र दिली. याच्यातूनच पवित्र असं स्वराज्य निर्माण झालं आणि याच्यातूनच पवित्र असं स्वराज्य निर्माण झालं. जिजाऊनी जन्म दिला शिवबासारख्या वाघाला, जिजाऊनी जन्म दिला शिवबासारख्या वाघाला, शिवबानी जन्म दिला संभाजीसारख्या छाव्याला, ज्यानं सहन केलं डोळं फोडणाऱ्या सळईला आणि जिवंत ठेवलंय भगव्या वादळाला, आणि जिवंत ठेवलंय भगव्या वादळाला. तो आला नव्हता, त्याला आणला होता. तो आला नव्हता, त्याला आणला होता. 32 दातांचा बोकड माझ्या शिवबानी एकट्याने फाडला होता, एकट्याने फाडला होता. या मंचाची रजा घेताना मला एवढंच म्हणावेस वाटतं की, या मंचाची रजा घेताना मला एवढंच म्हणावेस वाटतं की घासल्याशिवाय धार येत नाही तलवारीच्या पातीला, घासल्याशिवाय धार येत नाही तलवारीच्या पातीला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराशिवाय पर्याय नाही या महाराष्ट्राच्या मातीला, या महाराष्ट्राच्या मातीला. तर घोषणा इतकी जोरदार झाली पाहिजे की आवाज रायगडाच्या पायथ्याशी गेला पाहिजे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय जिजाऊ! जय.